पण सरकार बनता बनता मी एवढंच सांगेन की आता जेवढे मशिदीचे वर बोंगे आहेत त्यांनी आतापासूनच काढायला सुरुवात करावी. हं? बोंग्यांचे आता पाच पाचदा हे नखरे आम्ही सहन करणार नाही. इथे उथे जे काही अनधिकृत मदार बिदार जे उभे केलेले आहेत, जे हिरवी चादरं टाकले ते आत्तापासून काढायला सुरुवात करावी. स्वतःहूनच काढले तर बरे आहे, नाही तर उद्या आम्हा लोकांना बुलडोजर चालवायला लागल्या लागले तर मग उद्या उगाच शुक्रवारी पण डोंगणवरती करता येणार नाही. म्हणून जे काय वेळेत काढण्याचं सुरू करावी. पाच पाच बोंगे आता आम्ही जसं सांगितलं होतं तेवीसपर्यंत तुमची टाईम लिमिट आहे. तेवीसच्या नंतर आम्ही काय पाच दहा बोंगे महाराष्ट्रात वाजायला जास्त देणार नाही. म्हणून जेवढा डोक्यात आहे तेव्हापासून अगोदर जेव्हा वेळ आहे तेव्हापासूनच मोल मुल्ला मौलवीनी जी काय नाटके हे जे काय फतव्यांची नाटकं करायला सुरू केलेली, हं? आमच्या महाराष्ट्रात फतवा चालला नाही, भगवाच चालला. म्हणून जे काय ते नेमाने.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.